पप्पाच्या इथं बसला. चला बसा. वाव, मस्त.
चला.
बाबूच्या घरी पण अशीच आहे ना? बकेट घे, बकेट. क्लॅप कर, क्लॅप कर, क्लॅप कर. मस्त मस्त. तर गाईज, रात्री 3 वाजल्यापासून आहे ना रित्वीला म्हणजे अचानक ताप आला. खूप एवढं तिचं अंग तापलं होतं ना, मला वाटते खूप जास्त. त्याच्यानंतर मी थर्मामीटरमध्ये चेक केलं. मला अगोदर वाटलं, कारण की तिचं मी टकलं केले ना, तर टकलं केल्यापासून आहे ना मला तिचं डोकं आहे ना जास्त गरम गरम फील होतं जास्त. कारण की मी ह्याला बोलले तर हा बोलते की ह्याची केसं काढली म्हणून तुला ते जास्त गरम वाटते, पण बोलते आधी पण हिचं डोकं गरमच असायचं. पण डोकं गरम असेल तर ठीक आहे, पण तिची पूर्ण बॉडी मला अशी चटके लागत होते. म्हणजे मला बोलायला गेलं तर 102पर्यंत तिला ताप दाखवला थर्मामीटरमध्ये. तर सो थोडंसं मला टेन्शन वाटलं काल रात्री. त्याच्या आधी पण तिला थोडंसं ताप होतं, म्हणजे कालच्या आदल्या दिवशी. तर तेव्हा मी तिला लगेच मेडिकलमधून तिचं जे औषध होतं तापाचं, जे तिला डॉक्टरनी सजेस्ट केलं होतं, तर ते मी तिला आणलं आणि तिला मी 2-3 टाईम तिला ते दिलं. तर ती ताप उतरतोय तिचा, म्हणजे असं दुपारी वगैरे काही येत नाही तिला, पण रात्रीचं आहे ना तिचं अंग खूप तापतं, तिला खूप ताप येऊन जातो.
चल जाऊया दवाखान्यात लवकर.
हां, जायचं आहे. तर आहे ना मग खूप थोडंसं मला टेन्शनच वाटलं. चेक केलं तर ते 102पर्यंत दाखवलं. त्याच्यामुळं मग असं वाटलं आता हॉस्पिटलला मला जावंच लागेल. तर आत्ता आहे ना रात्री 3 वाजल्यापासून तर बिलकुल झोपली नाही, मी पण नाही का तो पण नाही, आणि बाबू पण मध्ये मध्ये मला म्हणजे अशी खूप उठत होती, बसत होती ती. तर आता तिला मी फ्रेश केली, आता घेऊन तिला चालले हॉस्पिटलला. आता बघू डॉक्टर काय सांगतात ते.
बघू शकता एवढी गर्दी इथं. त्यांचा नंबर 10वा नंबर आहे आणि हिचा ताप वाढला आता, अंग असं गरम झालं.
चेक केलं ना आता बघ, रात्री किती होता? 102 होता, आता 100 दाखवतो.
100च्या वरती, 100.8 आहे.
8 आहे. डोकं तर जास्तच गरम आहे.
आणि गर्दी पण जाम आहे आज.
एवढी गर्दी, 12वा नंबर.
चांगलं झालं दवाखान्यात घेऊन आलं लवकर येईल. माझ्या बबूला आलं माझा चोद.
हात नाही, हे लोक तर जास्त हात घालूनच हे करतात तोंडामध्ये. किती आपण रोखलं तरी ते लोक थांबत नाही, त्यांच्या हातात तोंडामध्ये हात टाकायचे.
अगं कुठे चालली?
सोडलं खेळायचं. माझा बर्थडे थांबा, आपण तुला चेअर घेऊया बसायला. हा चलो ये, ये चेअर घेते. बसा, पप्पाच्या इथं बसा. चला बसा. वाव, मस्त.
चला.
बाबूच्या घरी पण अशीच आहे ना? बकेट घे, बकेट. क्लॅप कर, क्लॅप कर, क्लॅप कर. मस्त मस्त.
सो गाईज, Riyanshiसाठी बिर्याणी घेतली आता 100 रुपयाची. बघू टेस्ट कशी लागते. फर्स्ट टाइम घेतो इथून लजीज कॅटरर्स बिर्याणी. हो, तिला आवडते की नाही. तर हॉस्पिटलला गेलतो ना, तर लेट झालं जाम. तिला पुढे पाठवलं मी. मला थोडं काम होतं, सो आता मी स्कूटीने चाललो. तिला ओलाने पाठवलं मी घरी.
तर घरी आली हॉस्पिटलमधून आणि हॉस्पिटलमधून घरी आल्याच्या नंतरला ना रिथवी जेवलीच नाही बिलकुल पण. ती तिला मी किती हे केलं की बाबू जेव, बाबू जेव, बाबू बिलकुल जेवली नाही. कारण की तिला ना तोंड पूर्ण कडू झालं होतं, त्याच्यामुळे तिला जेवणाची ना टेस्टच लागत नाही. ती जेवण नको बोलते बघितल्यावरती. मग काय केलं माहिती आहे का, मग तिला दूधच दिलं आज, औषध दिलं पहिला तापाचं, जे पॅरासिटामॉल आहे तेच औषध, पण तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण ते द्यायचं असं कधी पण. मी दिलं होतं ते, डॉक्टरांनी पण तेच औषध दिलं आहे. त्याच्याने थोडंसं फरक आहे मला वाटते, पण आता बघू उद्यापर्यंत ताप निघाला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग तिने जेवली पण नाही, तिला 2 बॉटल दुधाच्या दिल्या मी, औषध दिलं आणि त्याच्यानंतर मग झोपली ती. थोडी खेळली पण चांगली खेळली आणि मग झोपली. मग जेवण नकोच बोलवते डाळ भात. मग आता विचार केला ती थोडी झोपेतनं पण उठली, थोडा मी पण आराम केला. बोलली चला आता तिच्यासाठी ना मस्त फ्राईज बनवते. तिला फ्राईज खूप आवडतात. तिच्या तोंडाची पूर्ण टेस्ट दिली तर तिला काहीच नको वाटते. तर मला एवढं ती फक्त चॉकलेट खाते आणि तिला फ्राईज खूप आवडतात, सॉससोबत ते पण खाते. तर मी तिला आता घरामध्ये फ्राईज बनवते, कारण की एवढे दिवस ना बाहेरचे फ्राईजने ना मी बघितलं जे तेल एवढं खराब होतं ना, आणि त्यांचे जे फ्राईज आहेत ना तेल पूर्ण असे पिऊन घ्यायचे, त्याच्यामुळे तिला मी काहीच आता देणार नाही आहे ते. मी तिला तसं पण बाहेरचं काहीच द्यायची नाही, फक्त फ्राईज दिले तर ते पण कुठल्या मॅगडीचे. पण आता कसं चुकून कधी कधी कोण लहान मुलांना खायला वगैरे आणतात, त्याच्यामुळे ते कुठलं असं कट्स करून घेतले फ्राईजचे तुकडे असे करायचे आहेत कट आपल्याला, जसे आपल्याला बाहेर भेटतात ना फ्राईज तसे बघा. आणि पहिला बटाटा धुतला, त्याला चांगला पुसून घेतला कपड्याने, सुक्या कपड्याने, आणि हे त्याचे असे तुकडे केले. आणि इथं कढईमध्ये ना तेल ठेवलं मी, तर डायरेक्ट तेलामध्ये मी एक एक करून टाकणार आहे. हे बघा, मी ह्याला काहीच नाही लावलंय. ते लोक वाटतं कॉर्नफ्लोअर वगैरे लावतात, पण मी काही नाही लावणार आहे. मी फक्त वरून ह्याला आहे ना मीठ टाकणार आहे झाल्याच्या नंतर. फ्रोझनचे पण आता मी आणणार नाही, मागे मी आणले होते, पण मी घरामध्येच बनवून ठेवेन आता आणि पटापट संपवून टाकेन. चला आता बसते तिच्या पप्पासोबत ती TV बघत. होऊन द्यायचं स्लो गॅसवर. दिवीचे ना फ्राईज रेडी आहेत, तर ती तिच्या पप्पाला भरवते.
थोडं दिलं आज इथं माझ्या
तिला बोलली बाबू तू खा ना, पप्पाला काय भरवते, तर ती तिच्या पप्पाला भरवते.
तुला
हे बघा, आणि ती एन्जॉय करते. तिला फ्राईज आवडतात, ती फ्राईज खाते. तर घरातले फ्राईज असंच होतात ना, तुम्ही सांगा यांना. तर हे बोलते की असं काय बनवले फ्राईज, बोलते कलर चेंज झाला. घे धर.
कपडे घालू दे.
बेटा धर, गरम आहे.
हा खा बेटा. रडते ती, खूप रडत होती. आता मला नको. बघा किती प्रेम करते ती माझ्यावरती. मला नको, तू खा हा? हा.
सो गायज, भरपूर दिवस झाले रियांशीला. आता मी आजपासून रियांशीला जाम प्रेम करणार आहे. जाम म्हणजे जाम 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 प्रेम करणार. मी बिर्याणी आणली तिला, तर तिला मी बिर्याणी चारणार माझ्या हाताने. खूप दिवसानंतर बिर्याणी चारणार आहे तिला मी. चला, गेली बाबूला, ते बाबूला बघते, तिला बोलून आणतो मी. ठीक आहे Riyanshi, ये ना.
काय? अरे बापरे, एवढा कधी आणला तुम्ही? अरे हे घे.
अरे बाबूला काय आलं माझ्या?
बाबूला ना, बाबू तुम्हाला माहिती आहे ना, नको आता म्हणजे चॉकलेट. चॉकलेट जेव्हा पाहिजे असतं.
ताप आला ना तिला.
थांब बेटा थांब, नोज क्लिनिंग करू आपण. पप्पानी काय आणलं बघ.
बघ, मम्मीला बिर्याणी चालतो.
वाव, मी माझ्या हाताने खाते ना.
मी माझ्या हाताने बनवणार असतो. नको बाबू, तिखट आहे.
बाबूला पण द्या.
काय आलं बाबू? हो, पडेल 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 बाबू बाबू.
तिला फेकायचं वाटतं. अरे बेटा,
हा, मम्मीला खाऊ दे. तर मी तुला
आपण दोघं खाऊया, आपण दोघं, आपण तिघं खाऊ. चल.
पडेल ना बाबू, नाही मग उचलतो थांब तुला.
अरे
काय तिला बरं वाटत नाही मग ते अशी करतात, अशी करत नाही तिला.
हे बघ चॉकलेट. आता चॉकलेट नको बोलते.
बरं तू खाऊन घे ना.
नाही नको, खाते मी. खाऊ आपण सोबतच खाऊया.
तर मी बाहेर फिरून आणतो, ठीक आहे? तू खा थोडीशी तोपर्यंत का बाबू रडते ना. पहिला बाबू, नंतर तू, समजलं ना? चल चल. बाबू शांत झाला ना आता?
बाबूला काय चॉकलेट पाहिजे मग बाबू शांत होतो.
बाबू शांत झाला आमचा. ए ए, ए, ए. चला इथं.
एवढे चॉकलेट बाबूकडं?
ओ
बापरे, एवढं तर मला तरी देत जा.
बाबू तू खेळ हा. तो काय असंच होतं, कधी कधी होतं असंच. तिला पण भूक लागली असेल ना.
मी खाते हाताने.
खा बोलतो खायचं काय चांगलं आहे का? खा मोठा खा, जाडी झाली पाहिजे तू, बारीक झाली जाम. कशी बिर्याणी कसं वाटतं आज?
मस्त आहे, मस्त वाटतं. कुठून आणली? तीच आहे का जी मी तुमच्याकडून मागवते?
ती कुठून का आणू दे, माझ्या हाताने कधी चव लागली की नाही ते सांग.
छान लागली म्हणून विचारलं मी, तिथूनच आणली का तुम्ही बिर्याणी?
अगं माझ्या हाताने भरवतो म्हणून ते प्रेमाचा घास असतो ना, तो चांगलाच लागतो. मग तू असंच माझं ऐकते बिना कामाचं. खा आता.
एवढा मोठा घास नको मला.
खा खा. बाबूला दिला चॉकलेट, ती नाही रडणार. नाही रडणार ना आता तू?
बस.
खा तुला ठीक आहे थोडा खा. सो काय तिला सांगतो आता, पूर्ण खाऊन घे स्वतःच्या हाताने, ठीक आहे?
I don't know.
खा.